Spice of Maharashtra या कुकिंग चॅनलमध्ये आज आपण हिरव्या मूग डाळीपासून खमंग आणि खुसखुशीत चविष्ट असे वड्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बाहेर छान रिमझिम असा पाऊस चालू आहे आणि त्यामध्ये आपण आज बनवणार आहोत मस्त गरमागरम वडे. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी हिरवी मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही बिना सालाची मूग डाळ देखील वापरू शकता. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती वापरली तरी देखील चालणार आहे. इथे मी एक वाटीपेक्षा थोडीशी कमी एवढी मूग डाळ घेतलेली आहे. आता ही स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. यामध्ये पांढरसर असं पाणी निघत आहे. हे पाणी स्वच्छ होईपर्यंत आपल्याला ही छान अशी धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर साधारण 2 ते 3 तास आपल्याला भिजवून घ्यायची आहे. 3 तासानंतर इथे बघू शकता मऊसर अशी भिजलेली आहे. त्यानंतर यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि यामधला चौथा हिस्सा हा बाजूला काढून ठेवायचा आहे आणि राहिलेली डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर बाकीची तयारी करून घेणार आहोत. इथे एक कांदा असा पातळ उभा कट करून घेतलेला आहे. त्यासोबत 2 ते 3 हिरव्या मिरच्या देखील आपण इथे अशा बारीक कट करून घेणार आहोत. या पद्धतीने बारीकसर अशा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. त्यानंतर आपण यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघणार आहोत. आता ही बारीक केलेली डाळ आणि जी अखंड डाळ होती ती एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्यासोबत कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या देखील घालायच्या आहेत. आता यामध्ये आलं आणि लसूण असं बारीक कुटून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर धना पावडर घालायची आहे, सोबतच लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये 2 प्रकारचे पीठ घेतलेले आहेत. इथे बेसन पीठ घातलेलं आहे अर्धा वाटी आणि सोबतच अर्धा वाटी एवढं गव्हाचं पीठ घालायचं आहे. दोन्ही आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याचे आपल्याला वडे बनवता येतील इतपत हे असं घट्ट भिजवून घ्यायचं आहे. गरज पडल्यास थोडंसं बेसन पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लॅस्टिकचं कापड घेतलेलं आहे इथे एक. नंतर हाताला असं पाणी लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे अजिबात चिटकणार नाही हाताला बॅटर. त्यानंतर वडा बनेल एवढं इथे मिश्रण घेतलेलं आहे आणि आता छान गोल असं थापून घ्यायचं आहे. जेवढं पातळ जमेल तेवढं, जेवढा पातळ वडा असेल तेवढा कुरकुरीत बनतो आणि लवकर तळला देखील जातो. या पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे आहे. त्यानंतर तेल गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये हे सोडायचे आहे आणि नंतर गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि मस्त सोनेरी रंगावरती हा वडा आपल्याला खरपूस असा तळून घ्यायचा आहे. तळत असताना दोन्ही बाजूनी छान आलटून पलटून आपल्याला मस्त तळून घ्यायचा आहे. या रंगावरती तळून झालेला आहे वडा, इथे बघू शकता मस्त खरपूस आणि सोनेरी रंग आलेला आहे. चवीला देखील तेवढेच चांगले लागतात. एक वेळ नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशा साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसाठी Spice Of Maharashtra या कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. तर त्याच पद्धतीने राहिलेले सर्व वडे इथे मी तळून घेतलेले आहे. Spice Of Maharashtra या कुकिंग चॅनलमध्ये पुन्हा भेटूया अशाच एका पटकन होणाऱ्या आणि साध्या सोप्या नवीन रेसिपीसोबत.